सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाडच्या प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांनी राबवलेल्या एका उपक्रमाची सध्या सर्वत्र चर्चा आहे आणि त्यांचं कौतुक देखील केलं जाते. हेमांगी पाटील यांनी ऊसतोड महिलांसोबत हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. ऊसतोड मजुरांच्या कष्टाला सलाम करण्यासाठी आणि त्यांना आनंदाचे काही क्षण देण्यासाठी या अनोख्या उपक्रमात निफाड प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांनी ऊसतोड कामगार महिलांसोबत सव्वीस जानेवारी रोजी हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा केला. हा प्रसंग या महिलांसाठी भावनिक ठरला असून त्यांच्या जीवनात थोड्या वेगळ्या क्षणाची अनुभूती देणारा ठरला. ऊसतोड मजुरांच्या जीवनात दिवसभर कष्ट आणि संघर्ष यांची सतत नांदी असते. त्यामध्ये आनंदाचे क्षण दुर्मिळ असतात. मात्र हेमांगी पाटील यांनी घेतलेल्या या पुढाकारामुळे या महिलांना स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव झाली. हेमांगी पाटील यांनी प्रत्येक महिलेला आदरपूर्वक स्वागत करून हळदी कुंकू लावले. यावेळी त्यांना पारंपरिक साडी आणि भेटवस्तू देखील देण्यात आल्या. ऊसतोड महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद त्यांच्या संघर्षमय जीवनातील काही काळ का होईना विसरण्यासाठी प्रेरक ठरला. ऊसतोड कामगार महिला आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून खडतर परिस्थितीत आपलं कर्तव्य बजावतात. समाजात त्यांना योग्य स्थान आणि सन्मान मिळावा हा या कार्यक्रमामागील उद्देश असल्याचं यावेळी प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांनी म्हटलेलं आहे. खरं तर ऊसतोड महिलांसाठी हा फक्त एक कार्यक्रम नव्हता, तर त्यांच्या जीवनाचा एक अनोखा अनुभव होता. या भावनिक क्षणी काही महिलांनी आपल्या भावनाही व्यक्त केल्या. अशा कार्यक्रमातून आम्हाला आमचं अस्तित्व समाजासाठी महत्त्वाचं वाटतंय. कष्टाशिवाय आनंदाचेही क्षण असू शकतात याची जाणीव झाली असल्याचं यावेळी महिलांनी म्हटलंय. हेमांगी पाटील यांचा हा उपक्रम केवळ प्रशंसनीय नाही तर प्रेरणादायी ठरलेला आहे. या उपक्रमातून ऊसतोड महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी समाजातील प्रत्येकाने पुढाकार घेणं आवश्यक आहे. या प्रसंगी मंडळाधिकारी शीतल कुईटे, नूतन जाधव आदी उपस्थित होत्या. अझहर कादरी, nashik news, Niphad.